नमस्कार, प्रणाम, राम राम. आता बरेच दिवस व्हिडिओ केले नव्हते, आता व्हिडिओ करतोय कारण आज आहे गोकुळाष्टमी. आमच्या घरात ना ग्रंथवाचन करतो आम्ही. आता आजोबा करायचे, आता आजोबानंतर मी करतोय. तर आज सुद्धा तोच प्रोग्राम चालू होणार आहे, म्हणून आला रत्नागिरीत फिरूक. हे बघा दीपक पेटकर, दीपक हाय कर, दीपक पेटकर आहे आणि ड्रायव्हिंग करताय सोन्या. हो बघा सोन्या, हो बघा सोन्या आहे. तर आता जाता आम्ही बाजारात जातो आहे, तर खरेदी करायची आहे, म्हणजे फळा बिळा घ्यायचे, 4-5 प्रकारची फळा लागतात संध्याकाळी, तर ती फळा घेणार, थोडंसं जिन्नस घेणार. आता आलावा रत्नागिरी तर फुकटचे कशा जावा, गाडी घेऊन आलाय फोर व्हीलर, तर आता जाताय आम्ही. तुमच्याकडे दही अंडी फोडताव ना, आमच्याकडे फोडतात, पण काय माहिती आहे वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही मुंबईत राहून काय 8-9 थराची हंडी फोडत असाल, पण आम्ही गावात राहून 9-9 थराची हंडी सहज फोडताव, माहितीये काय? हा म्हणजे काय एवढी बाब म्हणजे माणसं कमी असतात पण काय ना दीपक, हा <laughs> 9 थराची आम्ही हंडी फोडताव. म्हणजे कशी फोडतो सांगतो तुम्हाला, कारण आम्ही एकूण 3 हंडी असतात आमचे, 3-3 थराचे 3 हंडी, असे आमचे 9 थर होतात. म्हणजे 3 हंडी आम्ही एकंदरीत फोडताव, असा विषय आहे आमचा. आता तुम्ही माणसाला एका थरावर 9 थर देणार असं नाही होऊ शकत. 3-3 थराचे 3 हंडी, अशी 9 थराची आम्ही हंडी फोडताव, याच सांगायचं होतं मागा. तर चला हे बघा, आता ही आमच्या रत्नागिरी समोर काय काय आला
Star hotel Sawant plaza, 5 star hotel.
हे बघा, हे आता हे आपली गाडी आहे,
त्याला व्हिडिओ मध्ये घे जरा ते सावंत प्लाझा.
हा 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 सावंत प्लाझा हॉटेल. हा इकडे हे बघा, हे बघा ताजमहल सारखा दिसतंय ना, या हॉटेल आहे आमचा रत्नागिरीतला.
रत्नागिरी पंचतारांकित.
हा हे आमच्या रत्नागिरीतले रस्ते आहेत. काय पाच काय पंचतारे, हा पंचतारांकित, हा हा असं दाखवतोय.
पंचतारकी.
हे पाच दाखवलं मोठा म्हटलं काय दाखवते काय हे. हे बघा, हे आपली गाडी थांबले म्हणून आम्ही थांबलो आहे. अशी आपली रत्नागिरी आहे. म्हणजे रत्नागिरीत आहे बघा, हिरवागार निसर्ग सुद्धा आहे, म्हणजे असं नाही आहे शहरात सुद्धा हिरवागार निसर्ग आहे.
नंतर घरात जाऊन यातला अर्धा अर्धा कट कर.
आणि ही काय गोरवा काय, हा हे बघा, हे गोरवा आहेत
बरोबर वाजले. कागद खाऊन फुगले.
बघा, काळे काळे 3 बछडे बघा, हे बघा कसे आहेत ते, 3 बैल आहेत.
सुंदर. एक बैल दोन पाय. त्यांचा बाप तिकडे बसलाय. हा तो ब्लॅक डॉग, तो बघ, तो बघ, तो बाप आहे.
होय काय, हा हे बघा सगळे, बघा सगळे सगळेच बसले आहेत. हे बघा, ह्या हॉटेल आहे ना, पंचतारांकित हॉटेल आहे बघा, सावंत प्लाझा हॉटेल. गाडी खड्डे असल्यामुळे गाडी हबकताय.
सुदैवाने रस्त्यात खड्डा नाही, खड्ड्यात रस्ता आहे.
खड्डे धंदेवाले वाजवतोय, फुलझाडावाले आहेत मस्तपैकी.
ही बघ कसली झाडं आले आयुष्यात बघण्यासारखी.
हे बघा बघणार झाड आहे
हो
हे प्लास्टिकचे आहेत ना ती, काय काय
होय होय, हे ओरिजिनल.
रस्ते बाकी मस्त झाले ना आता. काय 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 हा सुंदर. आता हे बघा, हे ढोलकीवाले भेटले आपल्या. हे बघा, हे आता हे गणपतीसाठी आपल्या ढोलके लागतील ना, त्यासाठी हे बघा, हे ढोलके आले आहेत.
हा, ढोलकी आले ढोलकी.
हे बघा, ह्या आपले बापू ढोलके घेत आहेत.
ढोलकी ले रहा बाबू.
कोण काय घेताय की काय?
ये एक बार लेके जाओगे दोबारा
काय काय बरं आहेस ना?
बरं आहे.
काय घेतोस की काय?
नाही बघतोय.
बघतोयस काय? हे बघा, हे कसे दाखव रे, कसे दाखव जरा, वाजवून दाखव,
अभी वीडियो बना रहा है. बजा अशिला बजा रहा.
दाखव व्यवस्थित वाजव. हा शबाश. ओ परदेसी परदेसी जाना नाही. मस्त मस्त, जकास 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 दादा.
लेके जाओ, बारिश का टाइम में बेकार नहीं होगा आपका।
हा जबरदस्त जबरदस्त. खरं आवाज पण चांगला आहे. तर तुम्हाला घ्यायचे असतील ना तर या लोकांकडनं घ्या असे तुम्हाला दिसतील.
इसका बोला बोला सर आप
मी रत्नागिरीत आहेत ना, तर रत्नागिरीत तुम्हाला भेटतील.
हाँ रत्ना.
तर मुद्दाम घ्या, कारण आता गणपती येतात आपल्या गणपतीसाठी खास आकर्षण. <laughs>
खाली लकड़ी का प्राइस सर 400-500 रुपये खाली लकड़ी का प्राइस है.
हो, लकड़ी का प्राइस मुझे पता है. हे बघा, आपले आबा कोकणातले आहेत, गणपतीसाठी देवासाठी घेणार आहेत, जरा ऍडजस्ट करून द्या व्यवस्थित, त्यांच्या बजेटमध्ये असतील ना शक्यतो ते.
मैं कहीं सही प्राइस बोलो, धोने करने का सर बारिश का टाइम।
ए भाई देऊन टाक, देऊन टाक, आपला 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 कोकणातला सण आहे, देऊन टाक. अरे देऊन टाक, व्हिडिओ येणार आहे, देऊन टाक, आपले आपले माणसं आहेत ती, देऊन टाक चल.
चलो कोई सही प्राइस बोलो, लेके जाओ, लेके जाओ मी बरोबर बोललो.
नाही नाही नाही, ते बरोबर बोलला, बरोबर बोलला. ए नाही, बरोबर बोललाय. नाही नाही, बरोबर बोललाय रे, देऊन टाक चल.
लास्ट कितना
काय सांगतोय ना, देस देस, अरे देस यार, अरे व्हिडिओ वाढतोय माझा, देऊन टाक.
तो आपका बात सही है, मगर इतने का लकड़ी क्यों नहीं डालते?
<laughs> अरे नाही देस रे, आपली माणसं आहेत, परवडते तुला.
आप ये शीशम का लकड़ी है,
जरा हे सांग, हे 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 सांग, हे कशासाठी आहे सांग मला.
टाइट करने का है.
हा, हे टाईट करणे का, बजते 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 बघ.
बजाते वक्त टाइट करो, अच्छा साउंड आता, खराब भी नहीं होता.
हा, Okay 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 okay.
देखो
ना वीडियो भरे ले रहा बाबू.
हाँ, और बजाने के बाद
बजाने के बाद इसको लूज करने का.
लूज करने का. हा बघा, म्हणजे वाजवायचा असत ना तेव्हा टाईट करायचा आणि झाला वाजवून ना की लूज करून ठेवायचा. चांगली माहिती सांगितली, धन्यवाद धन्यवाद. <laughs> काय सर, बरे आहेत ना? <laughs> काय घेताय? गणपतीसाठी घेताय? होय का? वा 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 वा, घ्या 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 घ्या.
बोला काम दोन्हीकडे
मुद्दाम मी हा व्हिडिओ घेतला कारण तुम्हाला बघितलं मी लांबून. आता त्यांचा एक व्हिडिओ केला आणि एक माझ्या मित्राने घेतला तरी, आता म्हटलं तुम्ही भेटलात म्हणून.
अगर बोला लास्ट प्राइस बोला.
कसे बरे आहेत ना? वहिनी पण आहेत तिकडे ह्या साईडला. बाकी काय? <laughs> आम्ही आता बरेच दिवसांना मी बघा आता साईश्वरी टी स्टॉल आहे ना इकडे आलेलो आहे, कारण इकडे मी पहिलं लय यायचो, पण आता कामाच्या निमित्त इकडे येऊ नाही भेटत. पण इकडे सगळ्या वस्तू आहे ना चांगल्या भेटतात, पण चहा तर अप्रतिम भेटतात आणि मिसळपाव वगैरे ना सगळं चांगला भेटतात. तर आता आपण या हॉटेलात आता नाश्ता करणार आहे, म्हणजे मिसळपाव आणि चहा खाणार आहे, कारण हे आवडीचे आहे आमच्या. तर आता बघूया. <laughs> काका वगैरे आधी नंबर लावलेलाच आहे. काका बरं आहेत ना? मस्त असतं ना इकडे चहा वगैरे? हा, मग हे सगळे रिपोर्ट आहे सगळं, आणि म्हणूनच मी पण आलेलो आहे, माहिती आहे, कारण मी पहिल्यापासून यायचो पण हल्ली कसा वेळ नसता, पण आज माझा कसं वेळ भेटलो आहे, म्हणजे म्हणतात ते तसं मी आलेलो आहे. तर हे बघा सगळे असे आनंदाने खातच आहेत. <laughs> हे बघा, हे आपले ओळखीचे सगळे चाहते वर्ग आहेत. काका आल्यावरच बोलले मागा, व्हिडिओ मस्त असतात. <laughs> पण व्हिडिओ मस्त असतोच, पण आम्हाला तुमच्याकडे मिसळ चांगली असतात, चहा चांगली असतात, म्हणून आम्ही तुमच्याकडे येतो, कारण आम्ही तुमचे फॅन आहेत. <laughs> नाही ना, <laughs> ओके ओके ओके, चला तर आता आम्हाला द्या पहिला आधी मिसळ पाव आणि चहा द्या. <laughs> तर हे बघा, दीपक दीपक इकडे बसलेच आहेत, कधी खाता असा झाला यांचा. <laughs> ही बघा मिसळ आलेली आहे आपल्या. हा मिसळ पाव आलेले आहे, आता आता खाऊया. हे बघा, हे नाही बघा, हे आवडासारखे लगेच सुरू केले नाही बघा, म्हणजे माझी वाट पण नाही बघा. <laughs> तर चला आता खाऊया.
पावसकर, आज गोकुळाष्टमी आहे, एखादं गाणं होऊन जाऊ दे.
हा, बोला.
काय शांत शांत.
कारमध्ये लाव.
नाही हो, तुमच्या आवाजात येऊ दे.
आवाज होऊ दे.
हो.
गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला, हो गवळण म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. गोकुळाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.